एकाच वर्गात शिकणाऱ्या काही मुलांचं बोलणं, चालणं, वागणं सर्वसाधारण मुलाप्रमाणे असतं. ठराविक विषयात त्यांना चांगली गती असते, पण ठराविक विषयात ही मुलं लिहिण्यात, वाचण्यात कमी पडतात. अशी मुलं विशिष्ट शिक्षण असक्षमता या आजाराची शिकार बनलेली असतात. त्या मुलांचा शोध घेऊन त्यांचं मनोबल आणि बुद्ध्यांक वाढवण्यासाठी सीपीआरच्या मानसोपचार विभागानं प्रयत्न सुरू केलेत. पालकांनी आपल्या मुलाची शैक्षणिक असक्षमता ओळखून त्यांना योग्य उपचार दिले तर मुलांचं मनोबल वाढेल आणि बुद्ध्यांक वाढण्यात मदत होईल.
सीपीआरच्या मानसोपचार विभागानं लहान मुलांच्या विशिष्ट शिक्षण अक्षमता याबाबत विशेष प्रयत्न सुरू केलेत. विशिष्ट शिक्षण अक्षमता ही मेंदूशी संबंधित एक समस्या आहे, ज्यामुळं मुलांना वाचन, लेखन, गणित किंवा माहिती समजून घेण्यास अडचण येते. ही समस्या मुलांच्या अळशीपणातून किंवा दुर्लक्षातून उद्भवत नाही, तर तो एक वैद्यकीय आजार आहे. त्यासाठी तज्ज्ञांची मदत घेणं आवश्यक आहे. वाचनातील अडचणी, अक्षरं वाचताना गोंधळ होणं, शब्दांचे क्रम बदलणं, सलग असलेले शब्द गाळून वाचणं किंवा वाचन खूप संथ असणं ही त्याची लक्षणं आहेत. काही मुलांना अक्षर ओळखण्यात अडचण येते. चुकीच्या वळणानं अक्षरं लिहिली जातात. स्पेलिंगमध्ये चुका होतात. संख्यांच्या संकल्पना समजण्यात अडचण येते. साधी बेरीज किंवा वजाबाकी समजत नाही किंवा शिकलेली गोष्ट पटकन विसरली जाते. त्यातून मुलांना शाळेबद्दल भीती वाटू लागते. अशा प्रकारची लक्षणं म्हणजे विशिष्ट शिक्षण अक्षमता. अशा मुलांचं भविष्य धोक्यात येऊ शकतं. त्यातून अशी मुलं शालेय शिक्षणात मागे पडू शकतात. त्यामुळे एखाद्या मुलामध्ये अशी लक्षणं दिसत असतील तर त्यांना लगेच बाल मानसोपचार तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षकाकडे नेऊन तपासणी करणं गरजेचं आहे. विशिष्ट शिक्षण अक्षमतेसाठी डॉक्टर निरीक्षण करून विविध चाचण्या घेतात. त्यातून संबंधित मूल विशिष्ट शिक्षण असक्षम आहे की नाही हे ठरवतात, असं मानसशास्त्रज्ञ सचिन पाटील यांनी सांगितलं.
आपल्या इथं अध्ययन क्षमता केंद्र सुरू आहे. या केंद्रामध्ये बरेचदा आपली बरीचशी मुलं ही शैक्षणिकदृष्ट्या अभ्यासामध्ये पाठीमागं असतात, परंतु तरीही त्या विद्यार्थ्यांचा इंटेलिजन्स हा नॉर्मल असतो. वारंवार आपण प्रयत्न करूनही, शिक्षक प्रयत्न करत असतात तरीसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा होत नाहीत. पालक बरेचसे कष्ट घेत असतात तरीही त्यांच्यामध्ये सुधारणा होत नाहीत. तर त्या विद्यार्थ्यांमध्ये काही शैक्षणिक समस्या असतात का, याच्यावरती आपलं अध्ययन क्षमता केंद्र सुरू काम करतं आहे. आणखी त्यानुसार विद्यार्थ्यांमध्ये असणारे लेखन असमस्या, गणितीय असमस्या, वाचन असमस्या असे प्रकारानुसार विद्यार्थ्यांचं निदान केलं जातं. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांना निदानानंतर उपचारात्मक शिक्षण देणं हे खूप गरजेचं असतं.
विशेष शिक्षण असक्षमतेबाबत लवकर निदान आणि उपचार झाल्यास अशी मुलं पुन्हा चांगलं शिक्षण घेऊ शकतात. त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ती इतर मुलांप्रमाणे शिकू शकतात, असं विशेष शिक्षिका अप्रिना मुल्लाणी यांनी सांगितलं.
आपल्या इथे ज्यावेळेस मुलं येतात, ज्यांना अभ्यासात अडचणी येतात, अशी मुलं आपल्याकडे येतात तपासणीसाठी. बुद्ध्यांक तपासणी केल्यानंतर ज्यावेळेस त्यांचा बुद्ध्यांक नॉर्मल निघतो किंवा तुमच्या आमच्यासारखा चांगला निघतो, त्यावेळेस आपण त्याला या तपासणीसाठी घेतो की अभ्यासात नेमकं ही मुलं कुठंपर्यंत आहेत, किती मागं आहेत, यासाठी आपण ही तपासणी करतो. आणि ज्यावेळेस लवकरात लवकर ज्यावेळेस आपल्याला हे कळतं की अभ्यासात मुलं किती मागं आहेत, त्यावेळेस आपल्यावर त्यांना उपचार करायला आपल्याला बरं पडतं.
अजूनही आपल्या समाजात मानसोपचार तज्ज्ञांकडे जाणं कमीपणाचं वाटतं, पण जसा एखादा शारीरिक आजार असतो तसाच मानसिक आजार असू शकतो. लहान मुलांमध्ये शिकण्यात अडचण येत असेल तर त्याला तातडीनं रुग्णालयात आणून तज्ज्ञांची मदत घेतली तर वेळीच त्याचं आयुष्य बदलू शकतं, असं मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर पवन खोत आणि डॉक्टर व्यंकटेश पोवार यांनी सांगितलं.